नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जयश्री आणि माधव रूममध्ये असतात आणि जयश्री म्हणत असते की मला आधीपासूनच माहिती होतं की वाटणीचा विषय निघणार आहे. माधव म्हणतो, काय तुला माहिती होतं? जयश्री म्हणते, म्हणजे मला वाटलं होतं तसं की असं होणारच आहे, कारण तुम्ही तर तिला डोक्यावर चढवलं होतं ना, तिला या घरची लक्ष्मी असा मान तिला आधीच दिला होता, मग का नाही होणार हे सगळं? माधव म्हणतो, कोणाविषयी बोलते तू? वसुंधराविषयी? जयश्री म्हणते, हो, मग कोणाविषयी हो? तिच्या पायगुणामुळेच हे सगळं होतंय. आधी तिने आकाश आणि अखिल यांच्यामध्ये भांडणं लावली आणि आता भास्कर आणि अखिल यांच्यामध्ये ती भांडणं लावते. आता सुद्धा तेच करते ना ती, आणि तिच्या पायगुणामुळेच घरामध्ये हे सगळं काही होतंय. कुठे एवढी पापं फेडणार आहे ती कुणास ठाऊक. माधव आता डोक्याला हात लावून घेतो. जयश्री म्हणत असते, हे बघा, भरल्या घरात असं डोक्याला हात लावून बसू नका, पण हे सगळं काही ना त्या तुमच्या लाडक्या सुनेमुळेच होते, वसुंधरामुळे. आणि ती सारखं वसुंधराला घालून पाडून बोलत असते. इकडे वसुंधरा संध्याकाळची वेळ झालेली असते आणि तुळशीसमोर दिवा वगैरे लावत असते, पाया पडत असते. तेवढ्यात तिथे आकाश आता ऑफिसवरनं आलेला असतो. तो वसुंधराला बघतो आणि म्हणतो, वा, घराबाहेर अशी तुळस आणि त्याच्यासमोर तुम्ही उभे आहात, असं दृश्य जर ऑफिसवरून आल्यानंतर रोज बघायला मिळालं ना तर खूप बरं वाटेल. वसुंधरा म्हणते, हो ते तर होणारच आहे, पण आज तुम्हाला उशीर झाला. भास्कर भाऊजी आणि अखिल कधीच आले आहेत. आकाश म्हणतो, हो ना, मला जरा उशीर झाला आणि रोजच होणार आहे, कारण आता मी अकाउंट्स चेक करूनच येत जाणार आहे. अखिल आणि भास्कर दादा होता, त्यांना वाईट वाटायला नको म्हणून त्यांच्यासमोर मी अकाउंट चेक नाही केलं, पण रोजच मी आता तसं करणार आहे, कारण पुढे काही गोंधळ व्हायला नको, कोणामध्ये गैरसमज व्हायला नको आणि म्हणून मी असं करणार आहे. वसुंधरा म्हणते, ठीक आहे. आता आकाश म्हणतो, पण या सगळ्यांमुळे ना अखिल जरा दुखावला गेलेला आहे. वसुंधरा म्हणते, ऑफिसमध्ये सगळं ठीक आहे ना आणि ठरल्याप्रमाणे झालं ना? आकाश म्हणतो, हो, सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली आहे. भास्कर दादा आता जॉईंट CEO आहे, पण याच्यामुळे अखिल खूप दुखावला गेलेला आहे हो, त्याला कामात त्याचं लक्ष लागत नाहीये. वसुंधरा म्हणते, तो अशातला नाहीये, कामावर तो काही परिणाम होऊ देणार नाहीये, अशा गोष्टींमुळे तो कामात दुर्लक्ष करेल असं मला वाटत नाही. आकाश म्हणतो, तसं नाही, पण जर ऑफिसमध्ये आपलीच माणसं असतील आणि त्यांच्यासोबतच आपल्याला काम करावं लागत असेल आणि नात्यांमध्ये जर असा गुंता निर्माण झाला असेल ना तर ते शक्य नाही होत आणि सहज पण नसतं. वसुंधरा म्हणते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मला माहिती किती काही झालं तर भावाभावांमधलं प्रेम कधीच दूर होत नाही. तुम्ही एकमेकांचे सख्खे भाऊ आहात आणि कशी वेळ येऊ द्या, अगदी तुमचं नातं तुटण्यापर्यंतची जरी वेळ आली ना तरी सुद्धा नात्यांमधला हा ओलावा तुम्हाला घट्ट बांधून ठेवेल, खात्री माझी, सगळं काही ठीक होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आकाश म्हणतो, होप सो, असंच व्हायला हवं. अखिल आता रूममध्ये आलेला असतो आणि आल्या आल्या तनया त्याला सगळं काही आपलं रडगारानं बोलून दाखवत असते. आज तिने किती काम केलं, तिच्याकडनं किती काम वसुंधराने करून घेतलं, सगळं सांगत असते. तिच्यावर अखिल आता खूप भडकतो आणि म्हणतो, तनया तुला कळतं का, मी आत्ता ऑफिसवरनं आलोय, तिकडे ऑफिसचं काम असतं, मला इतकं फ्रस्ट्रेशन असतं आणि घरी आल्यावरती तू मला सांगत असते की एवढं काम केलं तेवढं काम केलं, मला सांग ना, अवनी वहिनी आणि वसुंधरा वहिनी नाहीये का घरामध्ये? त्या पण या घरच्या सुना आहेत ना, त्याही करतात ना कामं. मग तू केलं तर काय बिघडलं ग? तू पण या घरची सूनच आहे ना. पण तुला नाही आल्याबरोबर मला सगळं काही सांगून दाखवायची काय गरज असते, सांग ना मला. तनया म्हणते, हे बघ अखिल, तू माझ्यावर का भडकतोयस? मी फक्त तुला नॉर्मली सांगते रे. अखिल म्हणतो, हे बघ, हे सांगण्याची काही गरज नाही, मला जरा वेळ एकटं राहू दे, मला आरामाची गरज आहे. तनया म्हणते, प्लीज ना, माझ्यावरती चिडू नको. अखिल म्हणतो, चिडू नको तर काय करू, तुझ्यामुळे सगळं काही होतंय. आज घरातले सगळे लोक माझ्यामुळे नाराज आहे, माझ्यावरती नाराज आहे. भास्कर दादा सुद्धा माझ्यावरती चिडलेला आहे. तुझ्या आईमुळे आणि तुझ्यामुळे मी त्याला हर्ट करून बसलेलो आहे. तुला कळतंय का? एवढा मोठा प्रॉब्लेम ना तुझ्यामुळे झालेला आहे. तनया म्हणते, हो ना, म्हणजे तुला सगळ्या गोष्टीला मी गिल्टी आहे असं म्हणायचं आहे. अखिल म्हणतो, नाही नाही, मीच गिल्टी आहे ग, मीच वेडा होतो तुझं ऐकत बसलो. मुळात तू मला म्हणाली होतीस की ही गोष्ट कोणालाच कळणार नाही, पण कशी काय कळली? मीच तुझं ऐकायला नको हवं होतं, मला कळायला हवं होतं ना की ही गोष्ट सगळ्यांना कळणारच. आज ना उद्या 50 लाखाचं ट्रान्झॅक्शन सगळ्यांसमोर येणारच. पण मी मूर्ख होतो आणि तुझं ऐकत बसलो. मला एक गोष्ट सांग, तुझ्या मम्माला अशी काय गरज पडली ग की एका दिवसात एवढी मोठी रक्कम 50 लाख रुपये तिला कशासाठी हवे होते सांग ना. आणि जर तुला वसुंधरा वहिनीकडनं मदत घ्यायची होती, मुदत वाढवून घ्यायची होती लेंडर्सकडनं, तर मग 50 लाख रुपये कशासाठी मागितले माझ्याकडनं, सांग ना तू. तनया म्हणते, हे बघ अखिल, माझ्यावरती ओरडू नको, माझ्या मम्माला गरज होती म्हणून मी पैसे मागितले ना, आणि ती तुझी कोणी लागत नाही का? अखिल म्हणते, लागते ना, म्हणूनच तर मी मदत केली, पण ह्या सगळ्याचा ना वेगळाच अर्थ काढला जातोय. सगळेजण माझ्याकडे मी गिल्टी असल्यासारखे बघताय. आज ऑफिसमध्ये सगळ्यांसमोर मला अनाऊन्स करावं लागलं की भास्कर दादा सुद्धा आता जॉईंट CEO होणार आहे. मला काय वाटलं असेल सांग ना. सगळ्या ऑफिसमधल्या लोकांना हेच वाटलं असेल की मी इनकॅपेबल आहे, माझ्यामध्ये तेवढी क्षमता नाहीये, म्हणून माझ्या मोठ्या भावाला माझी मदत करावी लागते. तेव्हा मला कसं वाटलं असेल सांग बरं. आता तनया खूप चिडलेली असते. ती म्हणते, काही झालं तरी त्याला दोषी फक्त तनया असते या घरामध्ये. It's okay, होऊ दे तुमच्या मनासारखं, मी जाते आता. आणि ती घाईघाईने बाहेर निघून जाते. तिला अखिल अडवण्याचा प्रयत्न करतो पण ती थांबत नसते. अखिल म्हणतो, तू कुठे चाललीस आता? इकडे भास्कर लॉनमध्ये आईबाबांसोबत बोलायला आलेला असतो. तो म्हणत असतो, बाबा आम्हाला तुमच्याशी जरा बोलायचंय. माधव म्हणतो, या आजकालच्या मुलांना काय झालंय कुणास ठाऊक, आई वडिलांसोबत बोलायला त्यांना परवानगी घ्यावी लागते. अरे बोल ना भास्कर, आम्ही काय तुला परवानगी देणार नाही आहोत का? भास्कर म्हणतो, तसं नाही बाबा, पण महत्वाचं बोलायचं होतं. आज ठरल्याप्रमाणे सगळं काही झालं. ऑफिसमध्ये सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली आणि मी जॉईंट CEO सुद्धा झालो. मला खरंच खूप आनंद झालाय. म्हणजे मला पद प्रतिष्ठा नको होती, पण आपल्या कंपनीच्या आणि ऑफिसच्या भल्यासाठीच मी हा निर्णय घेतला होता आणि तसंच झालं. माधव म्हणतो, तू खुश आहेस ना आता? चला आता झालं गेलं सगळं विसरून जा आणि मिळून सगळ्यांनी काम करा. अरे तुम्ही सख्खे भाऊ आहात, किती काही झालं तरी तुमच्यामध्ये जे प्रेम आहे ना कधीच दूर होणार नाही आणि मिटणार नाही. जयश्री आता वसुंधराला टोमणा मारत असते, कारण ती सुद्धा तिथे असते, आवरत असते ती. आणि ती म्हणत असते की हो, तुम्ही तिघेही सख्खे भाऊ आहात, तुमच्यातलं प्रेम कधीच दूर होणार नाही. फक्त बाहेरच्या माणसांचं तुम्ही ऐकत जाऊ नका आणि त्यांचे सल्ले घेत जाऊ नका. म्हणजे कोणाचा मनामध्ये काय हेतू आहे हे आपल्याला माहीत नसतं ना. आणि तिने वसुंधराला टोमणा मारलेला असतो. भास्कर म्हणत असतो, आई बाबा मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. नमस्कार करतो. आई बाबा म्हणतात, हे बघ, तुम्हा तिघांच्या पाठीशी आमचे आशीर्वाद नेहमीच असतात, तुम्ही काळजी करू नका, मन लावून काम करा आणि सगळं काही छान होणार आहे, काळजी करू नकोस. अवनी म्हणते, चला आता हा चहा घ्या बघू आणि तोंड गोड करा, मला आज खूप आनंद झाला आहे. तेवढ्यात अवनी बाहेर तावातावात कुठेतरी चाललेली, तनया बाहेर कुठेतरी चाललेली असते आणि जयश्री माधव तिला बघतात आणि म्हणतात, ही कुठे चालली आता? तेवढ्यात वसुंधरा तिथे येते आणि ती म्हणते, आई जाऊ दे ना, तिने आज खूप काम केलंय, दमली असेल बिचारी, त्यामुळे जरा वेळ जावा म्हणून ती मैत्रिणींकडे चालली असेल, जाऊ द्या तिला, स्वयंपाकाचा आम्ही बघतो. अवनी म्हणते, हो चल वसुंधरा आपण स्वयंपाक करूया आणि आज ना छान गोडधोड बनवूया, कारण मला खरंच खूप आनंद झाला आहे. आज इतक्या दिवसांनी माझ्या नवऱ्याला त्याचं वेगळं स्थान मिळालं आहे ऑफिसमध्ये, माझी खूप दिवसांची इच्छा पूर्ण झालेली आहे. आपल्या नवऱ्यावरचं एवढं प्रेम बघून भास्करला देखील खूप आनंद झालेला असतो. वसुंधरा आता रूममध्ये आलेली असते. मुलांनी खूप पसारा घातलेला असतो आणि ती आवरत असते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की खाली पाल आहे ते आणि ती खूप घाबरते पालीला, तिला खूप भीती वाटत असते पालीची. ती सोफ्यावरती चढते, उड्या मारत असते आणि आकाशरावांना आवाज देत असते. खरं तर मुलांनी हा प्रँक केलेला असतो. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, काय झालं वसुंधरा, तुम्ही अशा वरती का चढलात? वसुंधरा म्हणते, खाली बघा ना, पाल आहे. आकाश सुद्धा असं दाखवतो की त्याला सुद्धा खूप भीती वाटते. तो सुद्धा वसुंधराच्या सोबत वरती सोफ्यावरती चढतो. वसुंधरा त्याला घट्ट मिठी मारते आणि खूप घाबरत असते, डोळे बंद केलेले असतात आणि ओरडत असते. तेवढ्यात मुलं बाहेर येतात आणि त्यांनी हा प्रँक केलेला असतो. खरं तर वसुंधराची मज्जा त्यांना घ्यायची असते. ते सगळेजण हसायला लागतात आता आणि म्हणतात, मी तुम्हाला आणि बनी म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना चिनू म्हणू, आई नक्की घाबरणार आणि तसंच झालं, आपल्याला तर खूप मज्जा आली हो की नाही? आणि आता आकाशही हसायला लागतो आणि म्हणतो, हो ना, खूप मज्जा आली. वसुंधरा म्हणते, काय? आकाश म्हणतो, नाही नाही, मी खरं तर खूप घाबरलो होतो. आणि आता वसुंधरा बनीला खूप ओरडत असते आणि म्हणत असते, बनी तू काय करतोस हे सगळं, खूप वातड झालाय हा तू, असं कोणी पालीशी खेळतं का, सांग ना मला. आता बनी म्हणतो, आई आम्हाला शाळेमध्ये सांगतात ग, टीचर सांगतात की सगळ्या प्राण्यांशी आपण खूप प्रेमाने वागलं पाहिजे, तुम्ही तर घाबरता त्या सगळ्यांना, तुम्ही मोठे असून सुद्धा घाबरतात, असं असतं का? वसुंधरा म्हणते, नाही नाही, मी अजिबात घाबरले नाही. आता आकाश म्हणतो, राहू द्या वसुंधरा, असं मध्ये मध्ये ना मजा मस्ती व्हायला हवी, म्हणजे तुम्ही माझ्या, त्याला म्हणायचं असतं की म्हणजे तुम्ही माझ्या जवळ येतात. वसुंधरा म्हणते, काय? आकाश म्हणतो, काही नाही. वसुंधरा लाजून आता बाहेर निघून जाते. मुलं सुद्धा बाहेर गेलेली असतात. वसुंधरा आता देवाकडे प्रार्थना करत असते की देवा, असंच आमच्या सगळ्यांवरती तुझं लक्ष राहू दे, सगळ्यांना या घरातल्यांना सुखी ठेवूस, सगळ्यांचं रक्षण कर, तू आहेस म्हणून आम्ही शांतपणे रात्री झोपतो, असं म्हणून ती प्रार्थना करत असते आणि पाया पडत असते. तेवढ्यात तनया बाहेर आलेली असते आणि दरवाजा ती वाजवत असते आणि तिने दारू पिलेली असते.
ती खूप मोठ्या मोठ्याने ओरडत असते आणि हे वसुंधरा दरवाजा उघड असं म्हणत असते. वसुंधरा आता दरवाजा उघडते आणि तनयाला त्या अवस्थेत बघते आणि म्हणते, वसुंधरा तू अशी कशी आली घरामध्ये, दारू पिऊन आलीस तू? वसुंधरा असं विचारत असते. तनया म्हणते, हो मी अशी आली चालत, आणि मी का तुला सांगू मी कशी आले ते, आणि काय गो तुला काय वाटलं तू माझ्या मम्माकडनं सही घेशील पेपरवरती आणि मला गुलाम बनवशील? मी नाही, तू गुलाम बनणार आहेस, कारण मी या घरची राणी आहे, मालकीण आहे मी या घरची, आणि माझा नवरा CEO आहे, कळलं का? तुझा नवरा नोकर आहे आणि या घरातून मी तुला हकलून लावणार म्हणजे लावणार, हे लक्षात ठेव. वसुंधरा म्हणते, तनया जरा हळू बोला तू, घरात सगळेजण झोपले, सगळ्यांनी तुला या अवस्थेत बघितलं तर खूप त्रास होईल त्यांना, आणि प्लीज हळू बोल, नाहीतर मी सगळ्यांना ओरडून ओरडून बोलवून घेईल. वसुंधरा असं बोलते. तनया म्हणते, बोलव ना मग, तुला कोणी अडवलंय? पण वसुंधराची इच्छा नसते, कारण तिला तिचं घर बांधून ठेवायचं असतं, तिच्या घरातल्यांना कुठलाही त्रास होऊ द्यायचा नसतो आणि म्हणून ती तनयाची बाजू सावरून घेत असते. वसुंधरा म्हणत असते, तनया आधी शांत हो आणि रूममध्ये चल. पण तनया काहीच ऐकून घेत नसते आणि ती म्हणत असते, तुझी हिंमतच कशी होते ग, मला एवढी सगळी कामं करायला लावते तू, हां तुला कळत नाही का, बघ तुला मी बघून घेईल. वसुंधरा म्हणते, हो ना, ही सगळी काही तुझी कर्माची फळं आहे, तुझ्या मम्माच्या कर्मांची फळं आहे, तुझे भोग आहेत तनया, तुला ही सगळं काही काम जे करायला लागतंय ना, हे सगळं काही तुझं केल्याचंच तुला फेडावं लागतंय इथे, एवढी गोष्ट लक्षात ठेव माझी. तनया म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या पाया पड चल, आणि मोठ्या मोठ्याने बोलत असते. वसुंधरा म्हणते, हे बघ तनया शांत हो आणि जाऊन तिकडे झोपून घे. पण तनया काही ऐकत नसते. ती आता पुढे पुढे जात असते आणि तिचा तोल हा खाली जात असतो. ती कोसळणार तेवढ्यात वसुंधरा तिला पकडते आणि सोफ्याजवळ आणून ठेवते. आता तनया सोफ्यावरती पडते आणि तिथे झोपी गेलेली असते. वसुंधराला कळत नसतं कसं वागावं हिच्यासोबत ते. वसुंधरा मनातल्या मनात विचार करत असते की मी तर हिला चांगली समजत होते, मला असं वाटत होतं की हिने कितीही काही केलं तर मनानेही चांगली आहे, तरीसुद्धा ही माझ्यासोबत खोटं वागणं काही बदलत नाहीये. ते असो, पण आता घरातल्यांना कुणालाही गोष्ट कळायला नको. तेवढ्यात तिथे माधव येतो. माधव म्हणतो, वसुंधरा कसला एवढा आवाज होता गं? वसुंधरा म्हणते, काही नाही बाबा. ती तनयावरती आता उषा वगैरे टाकते आणि म्हणते, बाबा बाजूच्या बंगल्यामध्ये कार्यक्रम चालू आहे, तिथूनच आवाज येत असेल आणि म्हणूनच दरवाजा लावण्यासाठी मी उठले होते. तुम्ही जा ना, काळजी करू नका, जा शांतपणे झोपा. माधवला ती रूममध्ये पाठवते. आता सकाळची वेळ झालेली असते आणि तनया सोफ्यावरच झोपलेली असते. काल रात्री दारू पिल्यामुळे सोफ्यावरच तिला झोप लागलेली असते. जयश्री उठून बाहेर आलेली असते आणि ती म्हणते की तनया इथे काय करते, झोपेत चालत चालत तर इथपर्यंत आली नाही ना आणि इथे झोपली नाही नाही, आणि म्हणून ती तनयाला उठवत असते. तनया म्हणते, कोण आहे, झोपू द्या ना यार मला, आणि खूप मोठ्याने जयश्रीवरती ओरडते. जयश्री म्हणते, अगं उठ, मी आहे इथे. तनया म्हणते, आई तुम्ही इथे कधी आलात आणि सॉरी हा. जयश्री म्हणते, असं ओरडण्याची पद्धत आहे का तनया, आणि इथे कशी काय झोपली तू? तनया म्हणते, आई. तेवढ्यात आता तिथे वसुंधरा येते. वसुंधरा म्हणते, मी सांगते आई, ती इथे कशी काय आली आणि इथे का झोपली इथे. आणि ती खाली येते. आता तनयाला खूप भीती वाटत असते की वसुंधरा काल रात्रीचं सगळं काही जयश्रीला सांगणार तर नाही ना की ती दारू पिऊन आली होती वगैरे. आता वसुंधरा जयश्रीला सगळं काही सांगणारच असते. जयश्री सुद्धा वसुंधरेकडे बघत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.